जिथल्या तिथे सोडून सारे, जिथल्या तिथे सोडून सारे, जिथल्या तिथे सोडून सारे गेलीस कोण्या वना. एक मुलगा आपल्या आईला म्हणतो, जिथल्या तिथे म्हणजे काय? समजा आपण जेवण जर करत असेल, हातातला घास आपल्या तोंडात जाईल याची शाश्वती नाही. म्हणून संत सांगून गेले, जिथल्या तिथे सोडून सारे, गेलीस कोण्या वना. अगं आई ग, माझी माई ग, परतून ये पुन्हा. माझी आई ग, परतून ये पुन्हा. माझी आई ग, परतून ये पुन्हा.
माझी आई ग, परतून ये पुन्हा. माझी आई ग, परतून ये पुन्हा. माझी आई ग, परतून ये पुन्हा.
जिथल्या तिथे सोडून सारे, जिथल्या तिथे सोडून सारे, गेलीस कोण्या वना. अगं आई ग, माझी आई ग, परतून ये पुन्हा. माझी आई ग, परतून ये पुन्हा. माझी आई ग, परतून ये पुन्हा.
माझी आई ग, परतून ये पुन्हा. माझी आई ग, परतून ये ना पुन्हा, माझे आई ग परतून ये ना पुन्हा.
रक्ताचं नातं तुझं माझं, सोडून गेली का ग आई आज?
सोडून गेली आई आज, सोडून गेली आई आज.
एक बाळ आपल्या आईला सांगत, आई तुझं न माझं तर रक्ताचं नातं होतं, तू मला का सोडून गेली? बघा, काही क्षणामध्ये माणसाला वास्तव्य, वर्तमान, भूतकाळ, भविष्यकाळ खरा वाटतो. कसा खरा वाटतो? आता सगळं जग इंटरनेटच झालेलं आहे. टीव्हीवर जर पिक्चर पाहिला, एखादं लेकरू जर खूप रडू लागलं, देवाचा धावा करू लागलं, तर आई परतून येते. हे खरं आहे का सांगा? तसं आपण खरंच देवाला जीव लावतो का? संभाजी पाटील पवार आमदुरकर यांच्याकडून एकशे एक रुपये भेट दिलेली आहे. दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद. खरंच सांगा मंडळी, आपण स्वतःवर जास्त प्रेम करतो का देवावर जास्त प्रेम करतो? कारण ऑनलाईन सगळं झालेलं आहे, सगळा जमाना देखाव्याचा आहे, सत्याचा नाही मिथ्याचा आहे. म्हणून जसं टीव्हीवर घडतं तसं वास्तव्यात आपण बघतो. वास्तव्यात बघायला गेलं,
ऐका, रावसाहेब मोहनराव खानसोळे पाटील राहणार कामरेज यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
पण टीव्हीवर एका एका प्रकारचं वास्तव्य दाखवत नाही. टीव्हीवर सगळं दाखवतात. लेकरू लढल्याच्या नंतर लेकराची आई जिवंत झालेली दाखवतात. पण एवढं सगळं करत असताना काही लोकांना टीव्हीवर पिक्चर मध्ये पश्चाताप सुद्धा होतो. एवढं कमावलेलं काही सोबत न्यायचं नसतंय म्हणतात.
का ऐका, ऐका,
लंका सोन्याची होती, रावणाची लंका सोन्याची होती, पण ती त्याच्या कामाची नव्हती. तसंच आपण खूप काही कमावलंय ते आपल्या कामाचं नाही. आपल्या कामाचं काय आहे? आई वडिलाची सेवा, आई वडिलांचं प्रेम, आई वडिलाची छाया, आई वडिलासोबत जे असतो जिव्हाळा, तो जिव्हाळा खूप काही शिकतो माणूस आणि खूप मोठा होऊ शकतो. पण असं न बघता वास्तव्यामध्ये जे टीव्ही मध्ये घडतंय ते आपण सत्यामध्ये आणायचा प्रयत्न करतो. तर हे सत्य नाही, मिथ्या आहे. हे मला सांगायची गरज कशामुळे वाटली? कारण हल्लीची सारी पिढीच टीव्ही कडे वळलेली आहे आणि टीव्ही पाहून जे चित्र दाखवलं विचित्र, ते चित्र आपल्याला खरं वाटतं. तसं काही नाही मंडळी, कारण किती आपण धावा केला तर आपली आई परत येऊ शकत नाही, हे सत्य आहे. म्हणून आपल्याला आपल्या आईची जिवंतपणी सेवा करायची आहे आणि जिवंतपणी सेवा करून आपल्याला पुण्य कमवायचं आहे. हे कशामुळे सांगावं लागायले? कारण कलियुग आहे. कलियुगामध्ये फक्त काय बघायला भेटतं? पैसा. कारण टीव्ही मध्ये दान केलेलं सुद्धा दाखवतात, आपण दान करत नाही. किती येऊ द्या लोकांचं तेवढं आपलं आपलं तर आपलं असतंय, पण दुसऱ्याचं पण आपलं. म्हणून हे सगळं मिथ्या आहे म्हणून म्हणायचं.
तुझ्या विना आई बंगला सोना परतून येना पुन्हा. एकच असं झालंय की जे परतून आले, कोणासाठी आलं? भक्तासाठी. संत तुकाराम महाराज वैकुंठातून आपल्या भक्तासाठी परतून आले होते, पण आपल्यासाठी आई परतून येऊ शकत नाही. ही बंगला सुनाच लागणार आहे. म्हणून तुझ्या विना आई बंगला सुना, तुझ्या विना आई बंगला सुना, परतून येना पुन्हा. माझी आई ग, माझी माई ग, ए आई माझ्यासाठी एकदा परतून ये ना ग आई, माझ्यासाठी एकदा परतून ये. कुणी माई म्हणतं, कुणी आई म्हणतं, कुणी मा म्हणतं, अशी ही माय आहे.
ऐका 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 ऐका.
तुझ्या विना आई बंगला सोना, तुझ्या विना आई बंगला सोना, परतून येना पुन्हा. परतून येना पुन्हा.
ग आई ग, परतून येईना पुन्हा, माझ्या आई ग, परतून येईना पुन्हा, अगं आई ग, परतून येईना पुन्हा.